चला आज आपण बनवूया सॉफ्ट अशी आणि एकदम सुपर सॉफ्ट स्पोंजी जाळीदार आंबोळी. हे बघा एकदम सुपर सॉफ्ट झाले. तर तुम्ही पहिली वेळेस बनवत असाल तरी एक नंबर बनणार, चिकट अजिबात बनणार नाही. परफेक्ट मेजरमेंटमध्ये झटपट अशी बनवून तयार होतात. ते बघा किती मस्त अशी, याला ना स्पोंजी डोसा, लोणी डोसा, सेट डोसा खूप वेगळे वेगळ्या प्रकारच्या नावाने बोलतात. आपण बरोबर खोबऱ्याची चटणी पण तयार केलेली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. पीठ बघा आपलं कशा पद्धतीने फर्मेंट झालं ते. थंडीचे दिवस आहेत तर पीठ कसं फर्मेंट करायचं, ते आंबोळी कशी बनवायची पूर्ण दाखवलं व्हिडिओमध्ये, तर रेसिपी नक्की पूर्ण बघा. आंबोळी बनवण्यासाठी आपण इथे राशींचे तांदूळ वापरले. तर राशींचे तांदूळ हे आपण घेतले तर चार वाट्या, एकाच वाटीने प मेजरमेंट ठेवायचं म्हणजे परफेक्ट असं माप होतं आणि आंबोळी आपली अजिबात बिघडणार नाहीत. चार वाटे आपण घेतले तर चार वाटीला एक वाटी आपल्याला उडदाची डाळ घ्यायची. बघा त्याच वाटीने घेतली घेतली आपण उडदाची डाळ. एका भांड्यामध्ये आपण उडदाची डाळ काढू आणि अर्धा चम्मच एवढे आपल्याला मेथीदाणे घ्यायचे. तर मेथीदाण्यामुळे ना एकदम असं छान टेस्ट होतो याला. तर हे सगळं आपण धुवून घेऊया. राशीचे तांदूळ आहे तर तीन चार चार पाण्याने धुवायचे आणि डाळ फक्त एका पाण्याने धुवायची. हे बघा तांदूळ व्यवस्थित धुतले. आता पाणी तांदूळ डुबते एवढं पाणी ठेवा टाकायचं याच्यात आणि आपल्याला कमसे कम चार तास तरी भिजवायचं याला. तुमच्याकडे वेळ नसेल तरी पण चार तास तरी भिजवा, वेळ असेल तर सहा ते तास तास भिजवलं तरी चालते. हे दोन्ही पण आपण मिश्रण झाकून ठेवूया आणि याला चार तासासाठी असंच ठेवून देऊया साईडला. चार तास झालेत बघा आणि आपली डाळ आणि तांदूळ एकदम परफेक्ट असे भिजले गेले. आता हे डाळीचं पाणी आपल्याला फेकायचं नाही अजिबात. एका ग्लासामध्ये आपण ना हे डाळीचं पाणी काढून घ्यायचंय. हेच पाणी आपण जे वाटणार आहोत ना वाटण, हे डाळ तांदूळ त्याच्यामध्ये वापरायचंय. तिकडे छोटं मिक्सरचं भांडं घेतलंय मी. आता याच्यात आपण डाळ टाकूया. डाळ आपलं मेथी दाणे याच्यातच भिजायला घालायचे, डाळी तांदळात टाकायचे नाही, डाळीतच टाकायचे. आता इकडे आपल्याला एक मेन काम करायचं आहे. एक वाटी आपल्याला पोहे घ्यायचे, जे नॉर्मल आपण पोहे घरात खातो ना तेच पोहे घ्यायचे, तर दुसरे कुठलेही नाही. आणि याला फक्त आपल्याला धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला डाळ वाटूस्तवर हे पोहे लगेच भिजतात. पोहे पोह्याला तर वेळ लागत नाही, फक्त याला स्वच्छ आपण धुवून घेऊया.
आता हे साईडला ठेवूया आपण. आणि डाळीत काय करायचं आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून जेवढं तुम्हाला बारीक वाटता येईल तेवढं बारीक पेस्ट करायची याची. पाणी एकदम थोडं टाका, जास्त पाणी नाही टाकायचं. हे बघा थोडंसं असं पाणी एवढं टाकून आपण एकदम बारीक असं वाटून घेऊया. डाळ आपली वाटून झाली बघा, अजिबात हाताला अशी लागत नाही कणकण, एवढी बारीक वाटायची. डाळ एका भांड्यामध्ये काढून घेतली. आता याच्यात आपल्याला मिक्सरच्या भांड्यात थोडे तांदूळ आणि थोडेसे पोहे असे मिक्स करून वाटायचे. आता याच्यात थोडं आपण तेच पाणी टाकूया. आणि तांदूळ आपल्याला ना एक थोडीशी रवाळ असे ठेवायचे, असं हाताला कणी कणी लागतं ना, असं एकदम जाड नाही, थोडेसे असे एकदम किंचित तसे रवा हाताला रवाळ लागलं पाहिजे, एवढे जाड ठेवायचे आपल्याला. हे बघा तांदूळ पण आपण वाटून घेतले. तर हे बघा असं हातावर ना असं हे केलं की दाणे दाणे असं लागतात ना बारीक बारीक, तेवढं पाहिजे. तर पूर्णपणे आपण ता डाळ तांदूळ आपलं व्यवस्थित वाटून घेतले. ते भांडं बारीक वाटते मला, तर दुसऱ्या भांड्यामध्ये आपण हे ट्रान्सफर करून घेऊया. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक चमच एवढं मीठ टाकायचं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये याला दोन ते तीन मिनिटासाठी ना व्यवस्थित फेटायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये ना एअर बनतो आणि आपल्याला आंबोळी एकदम सॉफ्ट स्पॉन्जी बनतात. आता इकडे बघा थंडीचे दिवस आहेत ना, तर आपण इकडे टो एका टोपामध्ये पाणी गरम करून घेतले, फक्त गॅस अजिबात चालू नाही. तर गरम पाण्यावर आपल्याला हे आपलं भांडं मांडायचं आहे आणि याच्यावर आपल्याला झाकण मांडायचं आहे. म्हणजे त्या बुडाला ना गरम पाण्याने लागलं ना तर व्यवस्थित ते पर पर फर्मेट होतं आणि व्यवस्थित आपलं सॉफ्ट जाळी पण येते याला मस्त. आता झाकण ठेवायचं आपल्याला, याच्यावर एक जाड कपडा टाकायचा वरून. रात्रभर आपल्याला असंच ठेवायचं आहे. हे बघा रात्रभर आपण ठेवलं होतं, आता बघूया आपण उघडून. हे बघा पीठ पूर्ण वर आले भांड्याच्या, व्यवस्थित असं फर्मेंट झालंय. खोलून दाखवते मी तुम्हाला. हे बघा मस्त असं पीठ आपलं फर्मेंट झालेलं आहे. जाळी बघा खूप छान आली याला, म्हणजे पीठ आपलं एकदमच छान असं झालंय. हे बघा आता हलक्या हाताने आपण मिक्स करून घ्यायचं, एकदम जास्त जोराने फिरवायचं नाही, हलक्या हाताने मिक्स करायचंय.
आता यात आपण इकडे गॅसवर तवा गरम करून घेतला व्यवस्थित आणि दुसऱ्या एका टोप्यामध्ये मिश्रण काढून घेतले. त्यात थोडंसं पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाही अजिबात, जसं तुम्हाला बनवायचं त्या हिशोबाने भांड्यात मिश्रण काढून घ्या. तवा गरम झाला की पाण्याचा शितोडा मारायचा, त्यावर थोडंसं तेल टाकूया, त्यावर अजून एकदा शितोडा मारायचा आहे, म्हणजे तेल जे टाकलं ना आपण थोडंसं ते सगळीकडे होतं व्यवस्थित. असं मधीच बनवणार आहोत आपण, त्यासाठी मी जास्त नाही पाणी टाकलं, तेल. हे बघा असं थोडंसं मी अर्धा ग्लास एवढं पाणी टाकलं याच्यामध्ये मिश्रणात. हलक्या हाताने फिरवायचं, जास्त मोठं नाही फिरवायचं, फक्त व्यवस्थित थोडंसं पातळ आपल्याला करायचं. हे बघा अशा पद्धतीने. गॅसची फ्लेम लो टू मीडियम, एकदम फास्ट नाही करायची. दोन मिनटं याला असंच ठेवायचं आहे, तेल साईडने टाकायचं फक्त. आणि याला बघा जाळी पडायला लागली लगेच. झाकण मांडायचं याच्यावर आणि दोन मिनिटानंतर खोलायचं आहे. बघा मस्त अशी जाळी पडते याला आणि एकदम सॉफ्ट स्पंजी होतं झाकण मांडल्यामुळं, आणि शिवाय चिटकत पण नाही खालून. दोन मिनटं झालेत बघा. आता आपण झाकण उघडून बघूया. हे पहा एकदम मस्त जाळी पडली बघा. आणि डोसा आपला ह्या चिटकत पण नाही, आंबोळी एकदम मस्त निघते. ते भिडाचा तवा असेल ना तर अजून छान बनतात. तर माझ्याकडे हाच तवा होता, मी तवा याच्यावर पण आपण बनवू शकतो. हे बघा किती मस्त आणि सुंदर अशी जाळी पडली आहे, खूप गरम आहे. अशा पद्धतीने तुम्हाला मी अजून एक बनवून दाखवते. तर आता याच्यावर तेल पाणी अजिबात नाही लावायचं, असंच टाकायचं आता, कारण तरी पण डोसा एकदम व्यवस्थित निघतो. हे पहिले वेळेस लावायचं आहे. एक चम्मच बॅटर घेतला ना व्यवस्थित होतं. थोडंसं हलक्या हाताने फेटायचं याला, फिरवायचं गोल. हे बघा बस एवढंच. साईडनेच तेल टाकायचं आहे. जाळी लगेच पडायला लागली ना मग याच्यावर आपण झाकण मांडायचं आहे. मस्त अशी बघा जाळी पडायला लागली. झाकण जास्त वेळ नाही ठेवायचं, आता एकच मिनिटभर ठेवायचं याला. हे बघा हा पण आपली आंबोळी तयार झाली.
बघा किती सुंदर अशी जाळी आली. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही झटपट असा मुलांना नाश्ता बनवून देऊ शकता. तर अशा पद्धतीने झटपट असे सगळे बनवून घेऊया आपण. तर पूर्णपणे आपली आंबोळी तयार झाली बघा, एकदम सॉफ्ट आणि स्पंजी अशी तयार झाले. तुम्हाला मी तोडून दाखवते बघा. तयार आहे आपले सुपर सॉफ्ट अशी आंबोळी. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये पण सांगा कसं झालं ते, आणि काही तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.